नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी कलिंगडाच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि या प्लॉटला तुम्ही बघू शकता 49 दिवस पूर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये बघायला गेलं तरी श्वेत व्हरायटी आहे आपल्या आणि याची लागण बघायला गेलं तर रोपं लावली नव्हती, तर याची पूर्णपणे आपण बियाची लागण केली होती. लागणीचं अंतर बघायला गेलं तर दोन ओळीतील अंतर 5 फूट होतं आणि दोन झाडांमधील अंतर 1 फूट, म्हणजे झिगझॅग पद्धतीने होतं. म्हणजे बघायला गेलं तर तसं अर्धा अर्धा फूट दोन रोपांमधील किंवा दोन बियांमधील अंतर होतं. आणि हे करत असताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये याच्यावरती आपण व्हिडिओ बघितलेत, आपल्या चॅनलला तुम्ही जाऊन ते बघू शकताय. त्याच्यानंतर याचे नियोजन करत असताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण रोपं लावली त्याच्यानंतर त्याला एक दुसऱ्या दिवशी सल्फर बेस फंजीसाईड असतं, त्याला आपण WD sulphur म्हणतो, ते सल्फर सोडलं होतं. हे का सोडलं होतं तर वापसा कंडिशन राहण्यासाठी आणि जर्मिनेशन जे असतं, उगवण क्षमता जी आपल्या बियाची आहे ती चांगली होण्यासाठी आपण त्याला सल्फर सोडलं होतं. नंतरच्या काळामध्ये मी शेड्यूल दिलं आहे आपले, ते व्हिडिओज तुम्ही जाऊन बघा. आज 49वा दिवस झालेला आहे आणि 49व्या दिवशी तुम्ही पूर्ण प्लॉटची त्या ठिकाणी वाढ बघू शकताय कशी झालेली आहे. तर एक नंबर अशी वाढ झालेली आहे. कुठेही इन्सेक्टचा त्या ठिकाणी कीटक असतील किंवा बुरशी असेल, कुठेही तुम्हाला त्याची वाढ दिसत नाही. दुसरी गोष्ट बघायला गेलं तर हे 49व्या दिवशी एवढं कलिंगड आपलं त्या ठिकाणी झालेलं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे. एक 400 ते 450 ग्रॅमचं कलिंगड आत्ता आपल्याला दिसत आहे प्लॉटमध्ये. तर बघायला गेलं तर एका वेलाला म्हणजे एका बीपासून आपल्याला 2 त्या ठिकाणी कलिंगड मिळालेली आहे. तर ना आता इथून पुढे याचं शेड्यूल काय केलं पाहिजे, तर बघायला गेलं तर एक बरोबर 30व्या दिवशी आपण काय केलं होतं याला, तर कॅल्शियम आणि बोरॉन 4.5 किलो कॅल्शियम, अर्धा किलो बोरॉन अशा प्रमाणात त्याला ड्रिपमधून सोडलं होतं. हे का सोडलं होतं तर जेव्हा आपले 30 ते 36 दिवसाच्या दरम्यान कळी निघण्यास चालू होते किंवा काही वेळेस 30 ते 40 दिवसापर्यंत 10 दिवसाच्या कालावधीमध्ये कळी निघत असते बऱ्यापैकी. तर याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉनमुळे कळी निघण्याचे जे हार्मोन्स असतात ते सिक्रेट होतात आणि चांगली कळी त्या ठिकाणी निघत असते, युनिफॉर्मली समांतर सगळीकडे कळी निघत असते. याच्यानंतर काय केलं होतं आपण, तर 30व्या दिवशी झाल्यानंतर एक 44व्या दिवशी पुन्हा एकदा कॅल्शियम बोरॉन एकदा सोडले, 4.5 किलो कॅल्शियम आणि अर्धा किलो बोरॉन. हे कशासाठी तर सेट झालेली कळी त्याच्यामध्ये वेडेवाकडे आकार न होणे किंवा काही वेळेस काय होतं असं त्या ठिकाणी कलिंगड लागलेलं असतं त्याचा आकार छोटा राहतो किंवा पिळ्यासारखी फळं दिसतात, तर हे होऊ नये, त्याच्यामध्ये डिफिशियन्सी किंवा डिसऑर्डर जनरेट होऊ नये, त्याच्यासाठी आपण ते कॅल्शियम आणि बोरॉन त्या ठिकाणी सोडलं होतं आणि आता एक नंबर ग्रोथ त्या ठिकाणी आहे. आता इथून पुढचं मी शेड्यूल तुम्हाला सांगतो. तर जेव्हा 45 दिवस पूर्ण होतात तर इथून पुढे आपल्या कलिंगडाला बघायला गेलं तर एक दिवसाआड एक, म्हणजे आठवड्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 वेळा आपण 05234 गेलंच पाहिजे त्याला. किती दिवसापर्यंत, तर 55 दिवसापर्यंत 05234, किंवा त्याला तुम्ही पर्याय दुसरा देऊ शकता 06020, 05234 किंवा 06020 हे गेलंच पाहिजे. आणि हे गेल्यानंतर आठवड्याच्या शेवटी कॅल्शियम बोरॉन एकदा गेलं पाहिजे. का कॅल्शियम बोरॉन गेलं पाहिजे? तुम्ही जर समजा 05234 जर तुमचं प्रमाण जास्त झालं तर त्या ठिकाणी फळ तडकण्याची शक्यता असते. कॅल्शियम बोरॉनची जर डिफिशियन्सी आली तर फळं तडकतात आणि मग फळं तडकली तर त्या ठिकाणी आपलं नुकसान होतं. त्याच्यामुळं तुम्ही 05234 जर सोडत असाल तर आठवड्याच्या शेवटी तिथं तुम्हाला कॅल्शियम बोरॉन सोडणं हे गरजेचंच आहे.
आणि ते सोडलंच पाहिजे. याच्यानंतरनं काय करावं, जर समजा आपल्या पिकामध्ये जर समजा कुठंतरी तुम्हाला समजा पिवळेपणा वगैरे जर दिसत असेल, आत्ता या प्लॉटमध्ये कुठेही काय तुम्हाला दिसत नाही, पण समजा जर तुम्हाला कुठं जर वाटतंय की बाबा काहीतरी थोडंफार झालंय, तर एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक तुम्ही कोणतंही घ्या तुम्ही, मग ते सिस्टमॅटिक बुरशीनाशक असावं शक्यतो. आणि हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकदा सोडावं, नाहीतर काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपलं अर्धा किलोचं फळ होतं किंवा 600-700 ग्रॅमचं जेव्हा फळ होतं तेव्हा प्लॉटमध्ये मररोग येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुम्ही सल्फर बेस असेल किंवा सल्फर बेस नाही घेतलं तरी सिस्टमॅटिक बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकदा गेलंच पाहिजे. कितव्या दिवशी मी सांगतोय, 55 दिवसापर्यंत, म्हणजे 50 ते 55 दिवसादरम्यान एकदा गेलंच पाहिजे. का गेलं पाहिजे, तर एखादी बुरशी कुठं तर राहिलेली असते किंवा तिचं कुठंतरी बारीक स्पोर्स राहिलेले असते, ते आपल्याला उद्भवते किंवा विल्टिंग मररोग येण्याची शक्यता आपल्या कलिंगडामध्ये जास्त असते, त्याच्यामुळे ते गेलं पाहिजे. 55 दिवसाच्या पुढे तुम्ही काय करा, 0-0-0-50 असेल यांसारखे ग्रेड त्या ठिकाणी सोडायला चालू करा. कारण आपलं जर बीचं कलिंगड तुम्ही बघायला गेलं बी लावलेलं प्लॉटचं तरी 70 दिवसापर्यंत तुटूनच जातं बऱ्यापैकी, 70 ते जास्तीत जास्त 75 दिवस, 10 दिवस एक्स्ट्रा घेतं. पण जर रोपं लागण जर तुमची असेल तर रोप लागणी म्हणजे तुमचं त्या ठिकाणी 65 ते 67 दिवसादरम्यान त्या ठिकाणी तुटत असते. त्याच्यामुळं आता हे कलिंगड बघत असताना आपले बियाची लागण होते, त्याच्यामुळं आपण 05234 ह्याला त्या ठिकाणी 60 दिवसापर्यंत देणार आहे आणि तिथून पुढे 0-0-50 चालू ठेवणार आहे. पण तुम्ही आता वॉटर सोल्युबल खतं शेतकऱ्यांकडून चूक काय होते तर आपलं कलिंगड असेल किंवा टरबूज तुमचं असेल तर ती फुगवण्याच्या नादात तुम्ही काय करताय तर कंटिन्युअसली त्याला वॉटर सोल्युबल देताय. वॉटर सोल्युबल दिल्यामुळे काय होतं तर ती फुगत असतं, पण समजा जर त्याची लवचिकता जर कमी झाली तर कॅल्शियम बोरॉनची डिफिशियन्सी आल्यामुळे ती तडकण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्याच्यामुळे कॅल्शियम बोरॉन हे देणं गरजेचं आहे. आणि हे वॉटर सोल्युबल खतं देत असताना एक दिवसाआड एक देत असताना जास्त प्रमाणात न देता त्या ठिकाणी 3.5 ते 4 किलो प्रमाण याचप्रमाणे एकराला द्या, कारण जर एकदम जर जास्त दिली तर ती काय फिक्सच होऊन जाणार आहे शक्यतो. त्याच्यामुळं हे वेलवर्गीय पीक आहे, तुम्ही जेवढं द्याल जेवढं देचाल तेवढं ते फास्ट घेत असतं, त्याच्यामुळं तुम्ही थोडीच द्या पण कंटिन्युअसली देत जा. नाहीतर बरेच शेतकरी काय करतात की 5 दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदाच मी डायरेक्ट 7 किलो 8 किलो सोडून देतो, त्याचा उपयोग अजिबात होणार नाही. तुम्ही एक दिवसाआड एक 4.5 किलो 4.5 किलो फक्त जरी दिली तरी त्याचा तुम्हाला एक नंबर त्या ठिकाणी रिझल्ट मिळून जाईल. आणि मी मागं आत्ता सांगितलं ते तुम्हाला बुरशीनाशक आणि कीटकनाशक ते तुम्ही सोडलंच पाहिजे, नाहीतर विल्टिंग त्या ठिकाणी आली तर पूर्ण प्लॉट जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कोणतं कलिंगड लावली होती व्हरायटी ते सांगा. तर तसेच आत्ता तुमचं कलिंगड चालू आहे तर रेट किती मिळत आहेत किंवा किती मिळतील हेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.